शेतकऱ्यांचे कैवारी शरदचंद्रजी पवार यांनी शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता चंद्रभागा पेट्रोलियम येथे भेट दिली. त्यावेळेस राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांचे खूप जल्लोषात स्वागत करण्यात आले व सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचे सन दोन हजार बावीस या वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाईची रक्कम आजपर्यंत मिळालेली नाही. तसेच सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आजपर्यंत मिळालेली नाही. तसेच शेतकऱ्यांना दुधाचा भाव हा चाळीस रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना प्रति लिटर भाव मिळणे गरजेचे आहे. सिन्नर तालुक्यातील आज मितीस पाऊस चांगला झालेला नाही, त्यामुळे काही ठिकाणी पेरण्या झाल्या, काही ठिकाणी झाल्या नाहीत. त्यामुळे सिन्नर तालुक्यातील शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. सिन्नर तालुक्यातील लोकप्रतिनिधी या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. तरी सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर मिळावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, शहर अध्यक्ष दत्ताजी लोंढे, महिला तालुका अध्यक्ष प्रतिभा गारे, नामदेवजी कोतवाल, दत्ताजी गोळेसर, सुभाषजी हारक, सोपानजी खताळे, मधुकरजी डावरे, सुभाषजी गांडोळे, युनिस शेख, भास्कर मेंगाळ, रमेश काळे, नारायण शिंदे, रंगनाथ चव्हाणके, हेमंत देवपल्ली, दत्तात्रय डोंगरे, राहुल रोकडे, आनंदा तुपे, अमोलजी हगवणे, रघुनाथ बरकले, लक्ष्मण ढोन्नर, भास्कर दराडे, रामभाऊ पांगरकर, पांडुरंग तुपे, मधुकर घोडेकर, सुभाषजी गांडोळे, दत्ताजी लोंढे, सुदाम चकोर, अशोक डावरे, दीपक सोनवणे, बापू सोनवणे, पुंडे मामा, सुदाम सोनवणे, शरद सोनवणे, शिवाजी सोनवणे, राजेंद्र सोनवणे, काशीनाथजी जाधव, सोन्या जाधव, काळू गायकवाड, काळूभाऊ खताळे, त्र्यंबकदादा सोनवणे, सोपनराव सोनवणे, चंद्रशेखर सोनवणे, संतोषजी सोनवणे, चंद्रकांत सोनवणे, शिवाजी सोनवणे, तानाजी सोनवणे, राजेंद्री सोनवणे, भास्कर सोनवणे, श्रीपाद मांडे, दत्तू जाधव, मयूर जाधव, अमोल रहाटळ असे असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
या देशाचे भाग्यविधाते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं नुकतंच सिन्नर येथे आगमन झालं आणि सर्व सिन्नरकरांनी फटाक्याच्या आतषबाजीत अतिशय भव्य असं स्वागत सिन्नरकरांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं केलेलं आहे.
आणि सिन्नरकरांच्या काही मागण्या आहे, मागण्यासंदर्भात निवेदन आम्ही पवार साहेबांना दिलं आहे. त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या दुधाचा भाव महत्त्वाचा प्रश्न होता. शेतकऱ्यांचा दुधाचा भाव, शेतकऱ्यांना कमीत कमी चाळीस रुपये दुधाला भाव मिळाला पाहिजे, या आशयाचं निवेदन आम्ही शरद पवार साहेबांना दिलेलं आहे. त्याचबरोबर कांदा निर्यात बंदी, कांद्याचा कांद्याचा जो प्रश्न आहे, साहेब साहेबांना हे पण ते, हे पण सांगितलं की कांदा निर्यात निर्यातीच्या संदर्भामध्ये या सरकारचं धोरण जे आहे निर्यात बंदी, ते निर्यात ही शंभर टक्के खुली झाली पाहिजे, या संदर्भातही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार बावीस साली शेतकऱ्यांना अवर्षणग्रस्त शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती ती कोणत्याही पद्धतीची नुकसान भरपाई आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाहीत. हेही आम्ही साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं आहे. ती अवर्षण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आणि दुसरा प्रश्न होता पीक विमा. शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे अद्याप पावे तो कुणालाही मिळालेले नाहीत, ते शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना या तालुक्यातील जनतेच्या संदर्भातील ज्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भातील निवेदन दिलेलं आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सिन्नरहून प्रवास होत आहे आणि त्याचं आम्ही सिन्नरकरांनी भव्य दिव्य स्वरूपात स्वागत केलेलं आहे आणि सिन्नरकरांच्या मागण्या त्यांच्याकडे लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत, त्यांचा ते जरूर विचार करतील. ठीक आहे.
पवार साहेब म्हणजे आमचे देव आहे. त्यांनी आमचा कांदा आणि दूध यांना त्यांनी अत्यंत महत्त्वाचा, आमचे शेतकरी घायाळ झाले इथं. त्यांनी कमीत कमी पवार साहेबांनी तरी हा प्रश्न आमचा शेतकऱ्यांचा सोडवायला पाहिजे. पाणी नाही आमच्या भागामध्ये. हे सरकार बीजेपीचं म्हणजे एक नंबरचं ढोंगी सरकार आहे. याला आता काहीतरी तुम्ही पायबंद घाला बा.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आज इथे आलेत आणि आम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालोय. त्यांच्याकडनं खूप मोठ्या आशा आहेत आणि ते नक्कीच पूर्ण करणार आहे, कारण पूर्ण अगदी तळागाळातील ज्या काही समस्या आहेत त्या पवार साहेबांना माहीतच आहे. कुठल्याही त्यांना सांगायची कुठलीच गोष्ट नसते की त्यांना ही गोष्ट माहिती नाही. अगदी महिलांपासून तर शेतकऱ्यांपर्यंत सगळ्याच गोष्टी त्यांना माहिती आहे आणि ते नक्कीच पूर्ण करणार अशी आम्हाला अपेक्षा आहेच.
नगरीमध्ये आमच्या माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं इथं आगमन झालं आणि त्यांचं अत्यंत चांगल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सर्व नोकरदारांनी चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. परंतु आज जर बघितलं तर या जुलमी सरकारच्या विरोधामध्ये सर्व शेतकरी आणि सर्व दूध उत्पादक, कांदा उत्पादक सर्व शेतकरी एकवटले. कारण कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही. आज कांदा थोडाफार आहे तर त्याला निर्यात बंदी, निर्यात त्यांनी आयात चालू केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्याचशा प्रमाणात फटका बसला. परंतु याच्यामध्ये आम्ही सर्व आमचे सोनवणे वकील साहेब, तालुका प्रमुख आणि शहराध्यक्ष सर्व आम्ही मिळून सर्वांनी निवेदन दिलं आणि शरदचंद्रजी पवारांना या शेतकऱ्यांना संकटातून बाहेर कसं काढता येतील याच्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि स्वागत केलं.